दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कोपरखैरणे सेक्टर 7 येथील सम्राट सोसायटीच्या पहिल्या मजल्यावरील स्लॅब शनिवारी सायंकाळी कोसळला. यामध्ये सुदैवाने कोणीही जखमी झाले नाही. भविष्यात अशा प्रकारची दुर्घटना टाळण्यासाठी रविवारी सकाळी विद्युत आणि पाणी पुरवठा खंडित करून पालिका प्रशासनाने इमारत रिकामी करण्यास रहिवाशांना सांगितले. प्लॉट नंबर 12 वर सम्राट सोसायटी या 3 मजली इमारतीचे बांधकाम 2000 मध्ये करण्यात आले आहे. शनिवारी सायंकाळी 6च्या सुमारास पहिल्या मजल्यावरील स्लॅबचा काही भाग तळमजल्यावरील घरात कोसळला. सुदैवाने ज्या ठिकाणी स्लॅब कोसळला तेथे कोणीही नव्हते. या दुर्घटनेनंतर पालिका प्रशासनाने रहिवाशांना तत्काळ इमारत खाली करावी अशा सूचना दिल्या आहेत. इमारतीचा वीज व पाणी पुरवठा खंडित करण्याची कार्यवाही केली. रहिवाशांनी इमारत खाली करण्यासाठी मुदत मिळावी असा अर्ज पालिकेस दिला आहे. पालिकेने वीज पाणी पुरवठा खंडित केला आहे. इमारतीमध्ये 16 सदनिका असून जवळपास 45 नागरिक वास्तव्य करीत आहेत. इमारतीचे स्ट्रक्चर ऑडिट करून घेण्याची नोटीस महानगरपालिका प्रशासनाने पावसाळ्यापूर्वीच दिली होती. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.